मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागचे जवळजवळ 4 महिने उलटून गेलेत आणि Santosh Deshmukh आणि Walmik Karad या दोघांचं नाव आपल्याला अजूनही मीडिया चॅनल्सवर वारंवार ऐकायला मिळतंय आणि या मुद्द्यावर अनेक राजकीय पक्षांनी आपलं राजकारण साधण्याचा सुद्धा प्रयत्न केलाय. आणि केवळ राजकीय पक्षच नाही तर जरांगे पाटलांनी सुद्धा या मुद्द्याला आपलं एक प्रकारे रिवायवल करण्यासाठी, कारण विधानसभेच्या निवडणुकीत ज्या प्रकारे परिणाम आले आणि आपलं महत्त्व कमी होत चाललंय का या भीतीपोटी कदाचित त्यांनी Santosh Deshmukh या प्रकरणाला, जे की एक हत्येचं प्रकरण होतं, खंडणीचं प्रकरण होतं, त्या प्रकरणाला जातीय रंग देण्याचा प्रयत्न त्यांच्याद्वारे झाला आणि एकूणच त्या एक प्रयत्नामध्ये ते यशस्वी सुद्धा झाले. आणि Devendra Fadnavis आंवर या दरम्यान त्यांनी भाषण देताना असोत, मीडियाशी बोलताना असो, त्यांनी जे आरोप लावलेले होते, जसं की वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न हे स्वतः गृहमंत्री म्हणून Devendra Fadnavis च करतायत आणि धनंजय मुंडेंना सुद्धा सरकार वाचवण्याचा प्रयत्न करते, असे टोकाचे आरोप सुद्धा त्यांनी Devendra Fadnavis आंवर केलेले होते. आणि फक्त Devendra Fadnavis च नाही तर सुरेश धस, ज्यांना जरांगे पाटलांनी इतके महिने झाले आपल्या पोटाशी धरून ठेवलेलं होतं, त्या व्यक्तीला सुद्धा आता त्यांनी आपल्यापासून लांब केलेलं आहे. आणि सुरेश धसांवर सुद्धा आरोप केला की मराठा समाजासोबत सुरेश धसांनी विश्वासघात केलाय. आणि इतका प्रेशर असताना आणि एक राजकीय पक्षांद्वारे आरोप प्रत्यारोप होत असताना Devendra Fadnavis आंनी ज्या प्रकारे या केसला हाताळलंय आणि एक एक पुरावा जमा करण्यात ज्या प्रकारे Devendra Fadnavis आंनी आपली पूर्ण ताकद लावली आहे ती अत्यंत सराहनीय आहे. कारण मित्रांनो, आज कोर्टात जे आरोपपत्र पोलिसांनी दाखल केलंय त्यात वाल्मिक कराडचं नाव आरोपी क्रमांक 1 म्हणून नमूद करण्यात आलेलं आहे आणि Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणात Walmik Karad हाच मुख्य सूत्रधार होता असं त्या आरोपपत्रात नमूद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे Devendra Fadnavis आंनी आज हे सिद्ध करून दाखवलेलं आहे की जरांगे पाटील नावाच्या कोणत्याही व्यक्तीला Devendra Fadnavis हे काडी मात्रही महत्त्व देत नाहीत आणि त्यांनी कितीही प्रेशर टाकण्याचा प्रयत्न केला तरी कोणाच्याही दबावाखाली येऊन कोणत्याही व्यक्तीला बिना पुराव्याच्या अटक केली जाणार नाही आणि जोपर्यंत एखाद्या व्यक्तीच्या विरोधात पक्के पुरावे जमा होत नाहीत त्याच्या विरोधात कारवाई केली जाणार नाही. आणि गृहमंत्री म्हणून कशा प्रकारे एक केसला हाताळलं जातं, कशा प्रकारे असे सेन्सिटिव्ह केसेस हाताळले जातात याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणून Devendra Fadnavis आंनी आज हे सेट केलेलं आहे. कारण आरोपपत्रात स्पष्टतः हे लिहिलं गेलेलं आहे की 5 गोपनीय साक्षीदारांच्या जबाबातून अशी माहिती समोर आलेली आहे की आवादा कंपनीकडून उकळण्यात येणाऱ्या खंडणीच्या मार्गात जर Santosh Deshmukh आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा असा मेसेज वाल्मिक कराडनं विष्णू चाटेमार्फत सुदर्शन घुलेला दिलेला होता असा आरोपपत्रात नमूद केलेला आहे. आणि असे अनेक पुरावे पोलिसांकडे आज जमा झालेले आहेत.
त्यामुळं इतके महिने झालं जे आरोप Devendra Fadnavis सहन करत होते, ऐकून घेत होते, त्या आरोपांच्या दबावाखाली न येता एक एक पुरावा जमा करायचा आणि केस कशा प्रकारे स्ट्रॉंग होईल आणि जो त्यांनी शब्द दिलाय की संतोष देशमुख यांना सरकार न्याय देईलच, या शब्दाला कशा प्रकारे पाळण्यात येईल, त्या शब्दावर कशा प्रकारे आपण कायम राहू, ठाम राहू, याचा प्रयत्न Devendra Fadnavis इतके महिने झाले करत होते आणि त्याचंच हे फळ आहे. कारण जरांगे पाटील काहीही म्हणत, कशाही वक्तव्य करत, काहीही शिव्याशाप करत, पण आपलं काम गृहमंत्री म्हणून आपण करत राहायचं आणि अगदी इमानदारीने करायचं. आणि अनिल देशमुखांसाठी खास करून हे उदाहरण सेट केलंय Devendra Fadnavis आंनी. कारण महाविकास आघाडीची सरकार असताना ज्या प्रकारे ते आपली मनमानी करत होते आणि कोणत्याही व्यक्तीला त्याच्या विरोधात काहीही आरोप करायचं आणि कोणत्याही आरोपाखाली त्याला अटक करायचं, त्याच्यावर अत्याचार करायचे, अमानुष प्रकारे त्याच्यावर अत्याचार करायचे, हे ज्या घटना महाविकास आघाडीच्या सरकारच्या दरम्यान होत होत्या त्या होऊ नयेत आणि कोणत्याही व्यक्तीला ज्या आरोपाच्या संदर्भात पुरावे नसताना त्याच्या विरोधात खोटे खटले दाखल करून कोणत्याही व्यक्तीला फसवण्यात येऊ नये, अशा प्रकारचा प्रयत्नसुद्धा Devendra Fadnavis आंनी केलेला आहे. त्यामुळं Walmik Karad ह्याच्यावर कारवाई का केली जात नाही, त्याचं नाव आरोपपत्रामध्ये का नमूद केलं जात नाही, कारण त्याच्या विरोधात पुरावे जे आहेत ते पोलीस जमा करत होते. कसं आहे, लोकांची इच्छा असते की तुम्ही आरोप केले म्हणजे त्या आरोपीला लगेच अटक करावी आणि कोर्टाने लगेच दुसऱ्या दिवशी शिक्षाही ठोठवावी, अशा प्रकारचे एक ओपिनियन लोकांचं आज झालेलं आहे. पण तसं नसतं. एक गृहमंत्री म्हणून पोलिसांची पूर्ण जी प्रक्रिया असते ती करावी लागते, पुरावे जमा करावे लागतात. आणि कसं आहे की पुरावे नसताना जर एखाद्या व्यक्तीवर कारवाई केली, नंतर कोर्टाने त्याला बरी केलं, मग हेच राजकीय पक्ष असतात जे दोन्ही हाताने त्या गृहमंत्र्याच्या विरोधात बोंबलतात आणि खास करून Devendra Fadnavis त्या जागी असतील तर मग तर विचारच नाही, विषयच नाही. हे लोक ज्या प्रकारे त्यांच्यावर आरोप त्यांनी केले असते की वाल्मिक कराडला मुद्दामून Devendra Fadnavis आंनीच सोडलंय, म्हणून Devendra Fadnavis हे संयमाने या केसला हाताळत होते आणि केवळ पुरावे जमा करून पोलिसांनी आरोपपत्र दाखल करून इतक्या Devendra Fadnavis थांबलेले नाही आहेत. उज्ज्वल निकम सारख्या एबल वकिलाला सुद्धा सरकारने या केसमध्ये आपली बाजू मांडण्यासाठी नियुक्त केलेलं आहे. त्यामुळे जोपर्यंत कोर्टात वाल्मिक कराडला शिक्षा मिळत नाही, त्याच्या विरोधात खटला सिद्ध होत नाही, तोपर्यंत Devendra Fadnavis शेवटचा श्वास, जो एक समाधानाचा श्वास असतो, तो घेणार नाहीत. हाच मेसेज त्यांनी या पूर्ण प्रक्रियेतून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे जरांगे पाटील काय म्हणतात आणि इतर राजकीय पक्षातले नेते काय म्हणतात याला काडी मात्र महत्त्व नाही, हेच या पूर्ण प्रकरणातून आज आपल्यासमोर आलेलं आहे.
अजून मित्रांनो, यावर संपूर्ण जे काही घडलंय आणि जे काही राजकारण मागच्या एक 4-5 महिन्यात करण्यात आलं आणि वारंवार या प्रकरणातून जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न झाला, त्या सगळ्यांना सामोरं जात Devendra Fadnavis आंनी एक गृहमंत्री म्हणून ज्या प्रकारे या प्रकरणाला हाताळलं आणि आता कोर्टामध्ये हे केस चालू आहे, यावर तुमची मतं आणि तुम्ही कशा प्रकारे या प्रकरणाकडे पाहता, Devendra Fadnavis आंच्या कामावर तुमचं काय मत आहे, हे सर्व गोष्टी मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.